महापालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होताच महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. महापालिका म्हणजे केवळ स्थानिक स्वराज्य संस्था नाही, तर सत्तेची नांदी, पक्षांची ताकद आणि भविष्यातील विधानसभा लोकसभेची रंगीत तालीम असते. आणि म्हणूनच युती, आघाडी, पक्षांतर्गत तणाव आणि नेतृत्वाची लढाई आता उघडपणे समोर येते आहे. मुंबई, पुणे, नागपूर, ठाणे, पिंपरी-चिंचवड यासारख्या महानगरपालिकांवर सत्ता मिळवणे म्हणजे आर्थिक ताकद, संघटनात्मक नियंत्रण आणि राजकीय वर्चस्वाची चाचणी. यावेळी ही निवडणूक केवळ नगरसेवकांसाठीच नाही, तर कोण मजबूत, कोण कमजोर आणि कोण एकत्र याचं स्पष्ट उत्तर देणारी ठरणार आहे. सर्वात तीव्र लढत पाहायला मिळणार आहे ती भाजप शिंदे सेना विरुद्ध उद्धव ठाकरे शिवसेना या आघाडीमध्ये. 2017मध्ये मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता होती, पण आज परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. भाजप शिंदे गटाकडे सत्ता, संसाधनं आणि संघटनात्मक ताकद आहे. उद्धव ठाकरे गटाकडे भावनिक मुद्दा, मराठी अस्मिता आणि शिवसैनिकांचा आधार आहे. ही लढाई सत्ता विरुद्ध अस्मिता, प्रशासन विरुद्ध परंपरा अशी आहे. या संपूर्ण समीकरणात सर्वात मोठा प्रश्न आहे, मनसे काय करणार? मनसे स्वतंत्र लढणार का, की कोणासोबत हातमिळवणी करणार? मुंबई, पुणे, नाशिकसारख्या शहरात मनसेची मतं कमी असली तरी निर्णायक आहेत. मनसे स्वतंत्र लढली तर भाजप शिंदे सेनेला फायदा. मनसे आणि उद्धव ठाकरे म्हणजेच भाजपसाठी मोठे आव्हान. म्हणजेच राज ठाकरे हे या निवडणुकीचे किंग मेकर ठरू शकतात. महाविकास आघाडीचं चित्रही तितकंच गुंतागुंतीचं आहे. काँग्रेसची शहरी भागात पकड कमी झाली आहे. राष्ट्रवादीत दोन गट, अजित पवार आणि शरद पवार. उद्धव ठाकरे यांना भाजपविरोधी मतं एकत्र करायची आहेत, पण जागा वाटप, उमेदवार आणि नेतृत्वावर एकमत होणं कठीण आहे. जर ही आघाडी तुटली तर भाजपसाठी मार्ग अधिक सोपा होणार आहे. या निवडणुका म्हणजे केवळ स्थानिक सत्ता नाही, तर 2029ची विधानसभा, 2029ची लोकसभा याची दिशा ठरवणारी ही निवडणूक ठरणार आहे. ज्या पक्षाकडे महानगरपालिका त्याच्याकडे संघटना, निधी आणि विश्वास. एकूणच काय तर महापालिका निवडणूक म्हणजे सत्ता संघर्ष, युती आघाडीचा कस आणि नेतृत्वाची अंतिम परीक्षा. भाजप शिंदे गट सत्ता टिकवतो का? उद्धव ठाकरे पुन्हा शहरी बालेकिल्ला उभा करतात का? राज ठाकरे किंगमेकर ठरतात का? उत्तर लवकरच EVMमधून मिळणार आहे. तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघत राहा दिव्य वतन न्यूज. नमस्कार.